निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की शेवटच्या दिवशी जोपर्यंत बी फॉर्म येणार आहे त्याचा टायमिंग सांगितला जातो आणि त्या टायमिंग नंतर आतून दरवाजा बंद होईल तेव्हा कुणालाही आत एंट्री दिली जाणार नाही. हे ते त्यांच्या माईकवर सांगत होते की दोन वाजून एकोणपन्नास मिनिटं पन्नास झाले. अशा पद्धतीने तरी गेली पंधरा वीस मिनिटं मोजणी होत असताना तीन वाजून झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि शहराध्यक्षा रोहिणीताई या पळत पळत येत असताना आपल्या सर्व कॅमेऱ्यामध्ये त्या कैद झाले. तुम्ही बघितलं की ते ज्या पद्धतीनं तीन वाजता ते त्या दोन दोन देत होते, अजून तीन वाजल्यानंतर ते दोन इथं जाऊ शकले नाहीत. चार नंबर आणि पाच नंबर मधल्या दोन्ही ठिकाणी बी फॉर्म पोचलेले नाही. आत्ताच आम्हाला कळालं की त्यांच्या अध्यक्षांनी, आमदारांनी सांगितलं की आम्ही आमच्या उमेदवारांना बी फॉर्म पहिला दिला. सगळ्यांना माहित आहे तुमचे लोक डोळ्यात तेल घालून अशा पद्धतीने देवाची वाट बघतात, त्या पद्धतीने तुमची वाट बघत होते. सचिन दादा, तुम्ही कुणाचं नाव घेऊन आलाय, ते कुणाचं नाव घेऊन आलाय आणि तुम्ही धडधड खोटं बोलता. साहेब, तुम्ही अक्कलकोटच्या नगरीत राहता, तुम्ही तरी खोटं बोलू नका. सगळ्यांनी तुम्ही सगळ्या समोर सांगितलं की आम्ही फॉर्म दिले होते. मी एवढीच विनंती करतो, आतल्या आरोंनी बाहेर येऊन सांगावं आणि त्यांनी दाखवावं सगळ्या फॉर्म मध्ये जर भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म जोडला असेल तर इथून आम्ही जातो आणि जर दादागिरी करून आम्हाला जर दाबण्याचा प्रयत्न केला तर आमचा काय आमचा जीव गेला तरी काय हरकत नाही, आम्ही सोडणार नाही. माझी विनंती आहे, जे देश कायद्याने चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास असलेला या महाराष्ट्रात अशा पद्धतीची दादागिरी, अशा पद्धतीचा सत्तेचा गैरवापर केला जातो अशी माझी विनंती.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एबी फॉर्म आधी
सगळ्यांना माहित आहे त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने करत होते. तुम्ही कॅमेऱ्यावर बघितलं हो, लाईव्ह आहे. उमेदवार उमेदवार फॉर्म भरताना फॉर्म भरला, पण त्यांनी आम्हाला सांगितलं होतं दोन वाजेपर्यंत उमेदवारांनी यायचं आणि तीन वाजेपर्यंत पक्षाच्या लोकांनी यायचं. पक्षाच्या, आम्ही पण पक्षाचे प्रतिनिधी म्हणून आलो. हे काँग्रेसचे प्रतिनिधी आले, देवबाटाचे आले, आपले मनसेचे लोक आहेत, सगळेजण आम्ही येऊन आधी दिलो. आम्हाला माहित आहे ना, आमचं जर राहिलं असतं तर तुम्ही आम्हाला दिलं नसती सूट, पोलिसांना आडवं करून आम्हाला तिथं थांबवलं असतं. पण तुमची सत्ता आहे, तुम्ही काय पाहिजे ती वल्लभी चालता, वाळलवी चालता, ही तुमच्या सत्तेचा गैरवापर करू नका. फडणवीस साहेब, तुमच्या राज्यात अशा पद्धतीने सोलापुरात सगळ्यांना माहित आहे कशा पद्धतीची रोज दादागिरी चालू आहे. पोलिसांना सांगून उमेदवार पळवले जाते, पोलिसांच्या गाड्या घरला पाठवले जाते.
करणार. आणि आता तुमच्या चुकांमुळे असं घडल्यानंतर सुद्धा जर लोकशाही संपवणार असाल तर हे चुकीचं काम.
बापू, त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांच्या हातात एकही एबी फॉर्म आता नाहीये, तर आणि फॉर्म पोहोचवले कसं त्यांनी? तुम्हाला काय म्हणणं आहे?
ते ते कशासाठी पळत येत होते हे तरी विचार. ते पळत येताना सगळ्या बूथमध्ये जात असताना तुमच्या शूटिंग आहे, सगळ्यांकडे लाईव्ह आहे, कित्येक लोकांना त्यांनी तिथं जेव्हा एबी फॉर्म दिलाय त्यावेळेस त्यांचा टायमिंग तिथं दर्ज झाला. एबी फॉर्म द्यायची पद्धत असते. एबी फॉर्म दिल्यानंतर आरो टायमिंग लिहून देतात. उमेदवार जेव्हा नामनिर्देशन पत्र देत आहे तेव्हा त्यांनी तारीख आणि वेळ मिनिटावर लिहून देतात. मग त्यांनी त्यांचं तिथं लिहिलेलं आहे की ते त्या केंद्रात किती वाजता दिलं. त्यानंतर ते पळत येताना आपण बघितलं. या ह्याच्यात जर नोंद आहे, मला माहित आहे तिथं आज कॅमेरा चालू आहे. तुम्ही फक्त या लाईव्ह शूटिंग घ्या. आत ते आरोंच्या टेबलवर ज्या सरकारी कॅमेरा चालू आहे त्याची शूटिंग घ्या. माझी विनंती आहे, महाराष्ट्रात सगळीकडे या सगळ्या गोष्टींचा परिणाम होत असेल. माझी विनंती आहे, निवडणूक आहे पंधरा तारखेपर्यंत कमीत कमी तरी कायद्याचं राज्य ठेवा. कायद्याचं राज्यच राहिलं नाही तर या लोकशाहीमध्ये
आता पुढची पुढची भूमिका काय असणार?
तोपर्यंत आतले आरोप बाहेर आम्हाला सांगत नाही की जी घडलेली घटना काय, कायद्यामध्ये या सगळ्या गोष्टीची तरतूद काय, जोपर्यंत ते आम्हाला सांगणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. रात्रीचा दिवस जाऊ दे, उद्याचा दिवस जाऊ दे, आज त्या आरोपी बाहेर या. त्यांचं कामकाज तरी कधी वाजेपर्यंत करायचं करू. त्यांचं काम पूर्ण झाल्यावर ते आता दरवाजा उघडणार आहे. दरवाजा बाहेर कुणी लावलेला नाही आहे, दरवाजा आतून बंद आहे. आतून दरवाजा बंद असेल तर आतूनच उघडला पाहिजे, पण त्यांना फोन करून, त्यांना प्रेशर करून जर दरवाजा उघडायला लावत असताल तर हे महाराष्ट्रात कुणी खपून घेणार.
त्यांचं म्हणणं असं सगळे ऐका, सगळे ऐका,
वेळ झाल्यानंतर आतून बंद झालेला आहे दरवाजा.
त्यांच्या जे निवडणूक प्रमुख आहात, महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांना देखील इथं आणण्यात आलं. सोलापूरचे पोलीस आयुक्त त्यांना देखील इथं बोलवण्यात आलं. आज राज्यात आणि देशात तुमची सत्ता आहे. एखादा गरीबाचा फॉर्म उशिराचा घेतला असता का? तुमच्या दोन्ही त्यांनी आमदारची भांडण, तुमच्या भांडणामध्ये तुमची यादी फायनल झाली नाही. तुम्ही एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता अलायन्सिंग करता. तीन वाजून दहा मिनिट, तीन वाजून एकोणपन्नास, तीन अठ्ठावन्न, सगळं दोन अठ्ठावन्न, दोन एकोणपन्नास आणि तीन वाजता हा दरवाजा बंद केलाय. आम्ही कुठल्याही पक्षाला इथं हे शिवसेनेचे आहेत, उबाठाचे आहेत, एकनाथ एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, मी काँग्रेसचा आहे. आम्ही दरवाजा बंद केला नाही, दरवाजा आत बंद झालाय. आणि अशा पद्धतीनं सर्व त्यांचे आत पोचलेले नाहीत.
या केंद्रावरती किती उमेदवारांचे जे आहेत ते
आणि आम्ही सर्वांनी लेखी हरकत घेतलेला आहे. एवढाच नाही तर आमचे लोक आत आहेत, आतल्या लोकांना तिथे रेकॉर्डिंग करायला सांगितलंय, बाहेर आहेत. तुमचा कॅमेरा फिरत होता, कसे लोक पळत होते. तुमच्यातली भांडण, तुमची याद्या नीट फायनल झालंय. तुम्ही तीन वाजता आत येता, तीन वाजून एक मिनिटांनी, दोन तीन वाजून पाच मिनिटांनी, इथं तीन वाजून दहा मिनिटांनी पोहोचता. तीन वाजता हे सगळे दरवाजे बंद झालेले आहेत. लोकशाही जिवंत ठेवायची का नाही? तुम्ही एकीकडे सर्वसामान्याला असा कायदा लावू शकत असता का? तुम्ही आमदारात म्हणून सगळ्यांना इथं बोलून घेता आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष त्यांच्या हातात हा मंच होता, यांचे कुणाची बी फॉर्म आत पोहोचलेले नाहीत.